तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 Star Pest Control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A1 Star Pest Control Services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. भोस्ते घाटातील मृतदेहाचे गूढ कायम. योगेश आर्याची पोलिसांकडून चौकशी सुरूच. रहस्यमयी प्रकरणाचा उलगडा कधी होणार? साऱ्या कोकणकरांचे लागून राहिले लक्ष. माणगाव तालुक्यात ढगफुटी. कुंभे ग्रामपंचायत हद्दीतील जोर गावात हाहाकार. ग्रामीण भागात पावसाचा मोठा फटका. आरोपी अक्षय शिंदेचा पोलिसांकडून एन्काउंटर. पोलिसांनी स्वरक्षणासाठी केला गोळीबार. उद्योगमंत्री उदय सामंत यांची प्रतिक्रिया. आणि महारक्तदान शिबिराला मिळाला अभूतपूर्व प्रतिसाद. जकी खान मित्र परिवार तर्फे शिबिराचे आयोजन. शिबिरात 168 रक्तदात्यांनी केले रक्तदान. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेडमधील भोस्ते घाटातील एका तरुणाच्या स्वप्नात खरी ठरलेली कहाणी आणि त्या ठिकाणी सापडलेल्या त्या मृतदेहाचे गूढ आज तब्बल 6 दिवस झाले तरी देखील उलगडले नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी आसगाव येथील 30 वर्षीय योगेश आर्या या तरुणाला पडलेले स्वप्न तंतोतंत खरे ठरले. त्याला स्वप्नात आलेला खेड रेल्वे स्टेशन नजीकचा भोस्ते घाट आणि त्या ठिकाणी एक व्यक्ती मदतीसाठी त्याच्याकडे याचना करतो काय आणि योगेश आर्या खेडमध्ये येऊन त्या घाटात जातो काय आणि खरंच त्या ठिकाणी स्थानिक खेड पोलिसांना सांगून त्याच्याच स्वप्नात आलेल्या घटनेप्रमाणे मृतदेह सापडतो. या घटनेने कोकणातच नाही तर संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. आज या घटनेला 6 दिवस होऊन गेलेत. 18 सप्टेंबरला ही घटना उघड झाली आहे आणि 19 सप्टेंबरला खेड पोलिसांनी या घटनेच्या तपासाची सुरुवात केली आहे. सध्या ज्याच्या स्वप्नात हे सगळे घडले तो योगेश आर्या या तपासाच्या दृष्टीने पोलिसांना सहकार्य करत आहे. चौकशीसाठी तो पोलिसांच्या ताब्यात आहे. मात्र वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या समोर देखील आपल्या मताशी ठाम असल्याचे समजते. पोलिसांसमोर सापडलेल्या त्या मृतदेहाची ओळख पटवणे हे आव्हान उभे ठाकले आहे. पोलिसांना तो मृतदेह कोणाचा आहे याचा उलगडा झाल्यानंतरच तपासाला खरी दिशा मिळणार आहे. या गूढ आणि रहस्यमयी प्रकरणाचा आता उलगडा कधी होणार याच्याकडे सगळ्यांचे लक्ष लागून राहिले आहे.
माणगाव तालुक्यातील विभागात अतिदुर्गम डोंगराळ भाग समजला जाणाऱ्या कुंभे ग्रामपंचायत हद्दीतील जोर गावात 23 सप्टेंबर रोजी झालेल्या वृष्टीमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस कोसळलाय. या ढगफुटी सदृश्य पावसामुळे धनवी सोडल्यानंतर जोर गावाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून डोंगरातून येणाऱ्या ओहळाच्या रस्त्यावरील मोऱ्यांचे कठडे तुटल्याने पाण्याचा मोठा लोंढा रस्त्यावर आलाय. यामुळे चारचाकी प्रवासी वाहन, इको कार तसेच एक दुचाकी वाहन वाहून जाता जाता वाचलीय. इको गाडीला स्थानिक नागरिकांनी रस्सीच्या सहाय्याने बांधून ठेवल्यामुळे इको गाडी वाहून जाता जाता वाचलीय. सुदैवानं कोणत्याही प्रकारची जीवितहानी नाही झालीय. सदर माहिती कुंभे ग्रामपंचायतचे उपसरपंच महेश कोंडेलकर यांनी पत्रकारांना दिली आहे. आरोपी अक्षय शिंदेला पोलीस तळोजा तुरुंगातून घेऊन जात असताना अक्षय शिंदेनी पोलिसांकडून बंदूक हिसकावून पोलिसांवर गोळी झाडली आहे. त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणासाठी गोळीबार केलाय. त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री devendra fadnavis यांनी दिली आहे.
देखिए, ये जो आरोपी था, इसकी पूर्व पत्नी ने सेक्सुअल असॉल्ट की एक कंप्लेंट की थी. उसके लिए एक वारंट लेकर उसको उसकी तफ्तीश के लिए लेकर जा रहे थे. उस समय उसने पुलिस की बंदूक छीनकर पुलिस के ऊपर गोली चलाई, हवा में गोली चलाई और अपने संरक्षण के लिए पुलिस ने उसके ऊपर गोली चलाई. उसको हॉस्पिटल में ले जाया गया और अभी ऑफिशियली डॉक्टर डिक्लेयर करेंगे, लेकिन जो प्राथमिक जानकारी आ रही है, शायद मृत्यु हुई है. देखिए, अपोजिशन हर तरीके से हर चीज पर सवाल उठाता है और यही अपोजिशन है जो बार बार बोलता था फांसी दे दीजिए. अब वही अपोजिशन जब पुलिस के ऊपर गोली चलाई जाती है तो पुलिस अपना रक्षण करेगी या नहीं करेगी? मुझे लगता है कि इसके ऊपर इस प्रकार से विवाद करना बहुत गलत बात है.
आरोपी अक्षय शिंदेला पोलीस तळोजा तुरुंगातून घेऊन जात असताना अक्षय शिंदेनी पोलिसांकडून बंदूक हिसकावून घेतली आहे आणि पोलिसांवर गोळी देखील झाडली आहे. त्यानंतर पोलिसांनी स्वरक्षणासाठी गोळीबार केलाय. त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाल्याची माहिती महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
हा पोलिसांवर अक्षय शिंदेनं पिस्तूल घेऊन फायरिंग करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर संरक्षणार्थ जो गोळीबार झाला त्याच्यामध्ये अक्षय शिंदे हा मृत पावला अशी माझी प्राथमिक माहिती आहे. बरं, याची सविस्तर चौकशी होईल आणि चौकशी अंती ह्याच्यामधनं जे काय आहे ते निष्पन्न होईल. परंतु जो अक्षय शिंदे मारला गेलेला आहे तो काही सज्जन माणूस नव्हता.
15 ते 20 दिवसापूर्वी त्याच नराधमानं, त्याच नीच माणसानं अल्पवयीन मुलींवर अत्याचार केलेला होता आणि त्यावेळी हेच सगळे आज मुलाखत देणारे सगळे सांगत होते की त्याला फासावर लटकवलं पाहिजे, त्याला फाशी दिलं पाहिजे आणि म्हणून त्या प्रसंगाचं राजकीय भांडवल करण्याचं काम देखील महाविकास आघाडीच्या काही नेते मंडळींनी केलं. आणि काल ज्यावेळी अक्षय शिंदेनं पोलिसांची रिव्हॉल्वर घेऊन पोलिसांवर फायर केलं किंवा पोलिसांवर गोळीबार केला, त्यावेळी त्यांचं स्वतःचं संरक्षण करण्यासाठी पोलिसांनी जो गोळीबार केलेला होता त्याच्यामध्ये अक्षय शिंदे हा मृत पावलेला आहे. अक्षय शिंदे हा सज्जन माणूस नव्हता, अक्षय शिंदे हा नराधम होता, परंतु या प्रकरणामध्ये सविस्तर चौकशी होईल. आणि
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील जामगे गावचे सुपुत्र आणि रायगड जिल्ह्यातील मानगाव पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या निलेश अनंत कदम यांची नुकतीच पोलीस उपनिरीक्षक या पदावर पदोन्नती झाल्याबद्दल खेडसह मानगाव विभागातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. जामगे हे गाव सैन्य आणि पोलीस दलाची अविरत परंपरा जपलेलं गाव आहे. या गावामध्ये गेल्या कित्येक पिढ्या सैन्य दलात आणि पोलीस दलामध्ये कार्यरत आहेत. निलेश कदम यांनी देखील रायगड पोलीस म्हणून गेली अनेक वर्ष सेवा बजावत आहेत. रायगड जिल्ह्यातल्या मानगाव या ठिकाणी ते पोलीस खात्यात कार्यरत आहेत. त्यांच्या उत्कृष्ट कर्तबगारीमुळे त्यांना पोलीस उपनिरीक्षक या पदावर पदोन्नती झाली आहे. त्यांच्यावर रत्नागिरी आणि रायगड दोन्ही जिल्ह्यातून अभिनंदनाचा वर्षाव होत जामगे या त्यांच्या स्वतःच्या गावी देखील त्यांचे अभिनंदन होत आहे. सोमवार दिनांक 23 सप्टेंबर रोजी चिपळूण येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष sharad pawar यांची जाहीर विराट सभा संपन्न झाली आहे. तर चिपळूणमधील ही सर्वात मोठी सभा ठरली आहे. यावेळी महाविकास आघाडीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष व दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय राव कदम यांनी sharad pawar यांची चिपळूण येथे जाऊन भेट घेतली आहे व त्यांचा सन्मान केलाय, तसेच त्यांचे आशीर्वाद देखील घेतलेत. एसटी महामंडळ अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर आमदार भरत गोगावले यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होतोय. तर आज पोलादपूर येथे आमदार भरत गोगावले यांचे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये जोरदार स्वागत करण्यात आले. पोलादपूर तालुक्यात विकास कामांचे उद्घाटन करण्यासाठी आमदार भरत गोगावले यांचा दौरा दरम्यान पोलादपूरमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात शिवसेनेच्या वतीने व विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते अभिनंदन व स्वागत करण्यात आले. आमदार भरत गोगावले यांची महाराष्ट्र परिवहन मंडळाच्या अध्यक्षपदी निवड झाल्यानंतर महाड विधानसभा मतदारसंघातील मानगाव लोणेरे महाड छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये येताच फटाक्यांची आतिषबाजी करत कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात जल्लोषात स्वागत केले. यावेळी महिलांनी देखील औक्षण करून आमदार साहेबांचे स्वागत केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्यात आगामी होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुका तसेच आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांची आगामी रणनीती आखण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षप्रमुख raj thackeray यांच्या आदेशानुसार तसेच अमित साहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली नवीन पक्ष पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या व फेरबदल करण्यात येत आहेत. यालाच अनुसरून महाराष्ट्र नवनिर्माण सेना दक्षिण रायगड जिल्हाध्यक्षपदी पक्षाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुबोध श्रीराम जाधव यांची नियुक्ती करण्यात आली आहे व तसे नियुक्तीपत्र देखील अमित ठाकरे यांच्या हस्ते त्यांना प्रदान करण्यात आले. सुबोध जाधव हे माणगाव तालुक्यातील इंदापूर भागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जुने पदाधिकारी व कार्यकर्ते आहेत. तसेच सुबोध जाधव यांनी मनसे पक्ष चिन्हावर अनेक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका लढवल्या आहेत. तसेच सुबोध जाधव यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षातील एकूण राजकीय पद प्रवास माणगाव तालुका उपाध्यक्ष, त्यानंतर माणगाव तालुका अध्यक्ष, रायगड जिल्हा उपाध्यक्ष आणि आता द रायगड जिल्हाध्यक्ष असा आहे. सुबोध जाधव यांची मनसे द रायगड जिल्हाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर माणगाव रायगड जिल्ह्यातील विविध स्तरातून व विविध क्षेत्रातील मान्यवरांकडून त्यांचे अभिनंदन होत असून पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात येत आहेत. तसेच पक्ष नेतृत्वाकडून दाखवण्यात आलेला विश्वास मी सार्थ ठरवेन, तसेच पक्ष संघटना वाढीसाठी व बळकटीसाठी प्रामाणिक प्रयत्न करेन असे मत सुबोध जाधव यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले आहे.
मुंबईतील वाहतूक कोंडी कमी करून प्रवासाचा वेळ तब्बल 1 तासांनी कमी करण्यासाठी MMRDAने रिंग रोडच्या माध्यमातून मुंबईला जोडण्याची योजना हाती घेतली आहे. पुढील 5 वर्षात शहरातील वाहतूक समस्या कमी करणे आणि प्रवासाच्या वेळा कमी करणे हे या रिंग रोडचं उद्दिष्ट आहे. MMRDAने या रिंग रोडसाठी 58,000 कोटी रुपये मंजूर केले आहेत. या योजनेतून 90 किलोमीटरपेक्षा जास्त लांबीचे रस्ते, पूल आणि बोगदे बांधले जाणार आहेत. हे सर्व रस्ते मुंबई शहराला बाहेरील बाजूंनी जोडतील आणि मुंबई उपनगराला देखील मोठी कनेक्टिव्हिटी मिळेल. रिंग रोडमुळे उत्तरेकडे गुजरात आणि दक्षिणेकडे कोकण आणि पश्चिम महाराष्ट्रापर्यंतचा मुंबईकरांचा प्रवास सुलभ होणार आहे.
क्रीडा व युवक सेवा संचालन महाराष्ट्र राज्य पुणे अंतर्गत जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड अलिबाग आयोजित तालुकास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय खोपोली जिमखाना हॉल येथे केले होते. या स्पर्धेत खोपोलीसह खालापूर तालुक्यातील 20हून अधिक शाळेतील 150 कुस्तीपटूंनी सहभाग घेऊन आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाच्या वेळी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, उपाध्यक्ष अबू जळगावकर, बांधकाम व अर्थ सभापती यशवंत साबळे, राज्य क्रीडा मार्गदर्शक संदीप वांजळे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे सदस्य गुरुनाथ साठेलकर, खालापूर तालुका क्रीडा समन्वयक जगदीश मरागजे, मुख्याध्यापक PG Deshmukh, उपमुख्याध्यापक हेमंत खाडे, ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार, मितेश शहा, संजय शिर्के, प्राचार्य जयवंत माने आणि मान्यवर उपस्थित होते. या स्पर्धेसाठी राज्यस्तरीय पंच सावळेराम पायमोडे, रोशनी परदेशी, दिवेश पालांडे यांनी मोलाची कामगिरी बजावली. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्येष्ठ क्रीडा शिक्षक राजाराम कुंभार बुवा यांनी मोलाचे सहकार्य केले. रत्नागिरी येथील प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते व रक्तदान शिबिराचे विक्रमवीर जकी खान यांच्या वतीने जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये तब्बल 168 जणांनी रक्तदान करून पवित्र काम केले आहे. जकी खान मित्रपरिवाराचे रशीद काजी, मंजूर शेख, युसुफ सोलकर, आयान शेख, प्रदीप देवरुखकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे शिबिर आयोजित करण्यात आले होते व या शिबिराला शहरवासियांनी उदंड प्रतिसाद दिलाय. 168 व या शिबिराला शहरवासियांनी उदंड प्रतिसाद देत 168 रक्तदात्यांनी रक्तदान दिलंय. या शिबिराला महिलांचा खूप प्रतिसाद मिळालाय. कोल्हापूर येथील CPR hospital व रत्नागिरी सिव्हिल हॉस्पिटल यांच्या सहकार्याने हे शिबिर घेण्यात आले होते. रत्नागिरी जिल्ह्यातील अनेक रुग्ण पुढील उपचारासाठी कोल्हापूर येथे जात असतात. त्यांना तिथे रक्ताची गरज भासते, त्यामुळे त्यांचा सहभाग या शिबिरात करण्यात आला होता. हे शिबिर यशस्वी करण्यासाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे जकी खान यांनी आभार मानले आहे. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.